हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. तिन्ही सांजेचं टायमिंग होतं, 7 वाजलेल्या होत्या. बाकी सगळं माझं आवरलं. इव्हिनिंगची जी काही कामं असतात ती 5 वाजल्यापासूनच माझी सुरू होतात. 5 ते 7पर्यंत आपली संध्याकाळची कामं जी आहे त्या आवरून चहा पाणी सगळ्यांचा करून, आज म्हणलं जेवणाचं पण एवढं काही ताप नव्हता, कारण जाणार आहोत बाहेर एका ठिकाणी, मी तुम्हाला दाखवेन. मग त्या वेळेला मी विचार केला की आपला तो वेळ बसून घालवण्यापेक्षा ही लोणचं जे आहे ते मला करायचं होतं. माईन मुळा तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर कमेंट्स करून जरूर सांगा.
येणार नाही सध्या.
कुणीकड कुणीकडे जायचंय?
तिकडं प्रसादला.
कीर्तनाला जायचंय की? मम्मी किती वाजता जाणार आहे?
मम्मी नंतर.
सांगा मम्मीला जायचंय म्हणून, येणार आहे म्हणून सांगा त्या. व्होल्टेज कमी जास्त होतंय का?
नाही.
लय कचकचीचं काम आहे हे बाबा, कारण ह्या मुळ्या केवढ्या आहेत बघ ना, एवढ्या मुळ्या जरा मोठ्या पण आणल्या नाही शेंगा. हे कशा पद्धतीने केलं सांगते. तर अर्धा किलोच्या आसपास होतं. अर्धा किलोमधील थोडं का होईना गेलं, कारण थोड्याशा तुटक्या मुटक्या ज्या काही योग्य नसणाऱ्या मुळ्या काढून टाकल्या, वरची सालं. बरे आणल्यानंतर मी एक दिवस पाण्यामध्ये भिजत घातलेलं, कारण याच्यावरती भरपूर सारी माती घाण असते, त्यामुळे आपल्याला ते भिजत घालावं लागतं. व्यवस्थित भिजत घातलं आणि मग आता ह्या दुसऱ्या दिवशी मी स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यावरती सगळी सालं काढून घेतली. सालं लगेच निघतात, काही वेळ लागत नाही. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. हे काम झाल्यानंतर मी लगेच दुसरं काम हाती घेतलं, कारण मला नाचणी सत्व जे आहे ते बनवून ठेवायचं होतं. आंबील वगैरे जर बनवून द्यायचं झालं तर आजीसाठी पण थोडंसं तुमच्या दादांना पण देणार आहे. सध्या उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये कंटिन्युअली काम सुरू आहे. सकाळी म्हणजे 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लगातार उन्हामध्ये काम आहे. ते पण उभारून म्हटलं त्यांना पण द्यायचं होईल. थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं, व्यवस्थित चाळलं, पाकडलं, घाण घुण काढली. त्याच्यानंतर 2-3 पाण्यानं स्वच्छ धुतलं. नंतर थोडंसं ते येळून घेणं म्हणतात याला, कारण खडे जे असतात ना, आपण मटकी कशी करतो बघा, तसं खडे जे आहे ते माती रेती काय असेल ते खाली जाईल आणि वरच्यावर नाचणी जी आहे, कारण याच्यामध्ये बारीक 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 रेती असते. गेल्या वेळेला पण मला एका ताईची कमेंट आली, तर हो हे बारीक असतं आणि त्यात ऑलरेडी रेती असल्यामुळे आपल्याला लक्ष द्यावं लागतं.
हा, या जा. आले बाबा.
काय भानगड तिकडे गिरण चालू झाली की काकडी खायची, काकडी काकडी
का?
काकडी दणकतोय की हो चांगला?
हां.
चांगला असते ना ह्यांना काकडी घालणं लागल्या वे.
हा.
चिरून दिली असती की. बाई बाई, काकडीसाठी मगाच्यापासून दंगा चालू आहे बघा.
माझा मोती आले काय ग?
बघा की आता तुमच्या मोत्याला पण असंच होतं ना?
काय खातील ते पाहिजे त्याला.
म्हणजे तुम्ही काय खायचा?
कलिंगड, टॅमॅटो, कांदा पण कधी कधी.
हा. हा.
नंतर जेवायचं नाही.
चावून खातोय का बघा, नाही तर गिळतोय कटा कटा कटा.
धर बा, खा.
अरे बा, मी परवा टोमॅटो टाकलं काय, टोमॅटो टाकल्यानंतर त्यानं टोमॅटो पण खाल्लं. पण
टॅमॅटो, कलिंगड काय पाहिजे ते.
पण त्यांना काही हे होत नाही ना साईड इफेक्ट उलटा?
हा, उलट चांगलं असतं की.
बघा नाही तू पोटं बिटं फुगायची कामाला लावायची.
तुझ्या बाण.
दादाने आणलेली परवाची फ्रेश ताजी काकडी खायला सुरुवात केली तर घरात बघून हा ना ओरडत होता खाताना. ह्याला एक सवय आहे की कोणी काय खायला लागलं ना हा ओरडतो बाहेर, म्हणजे मला द्या असं आहे. आणि काहीही टाकू दे, परवा मी टोमॅटो घातलेलं होतं तर त्यांना आवडीनं खाल्लं ते, जास्त नाही, फक्त त्यांना जेवढं योग्य आहे तेवढं. असो, आता उरलेल्या शेंगा ज्या आहेत त्या पूर्ण करून घेतल्या. मला खूप वेळ गेला ह्या शेंगा स्वच्छ करायला, साल काढायला, पुन्हा ते चिरायला. कमीत कमी 1 तास जो होता तो माझा याच्यासाठी गेला. आणि मी असा दिवसच निवडते की ज्याच्यामध्ये मला संध्याकाळचा स्वयंपाकाचा ताण कमी असला की मी निवडते. तुमच्या कमेंट होतं ना की पनीर कसं काढते, तर असं बघा, आदल्या दिवशीचं दूध होतं पुन्हा आणि दादाने एक्स्ट्रा दूध आणलेलं होतं, म्हणून म्हटलं याचं पनीर काढावं. दूध तापवायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक अखंड लिंबू, बिया काढलेल्या आहेत तरी पण चुकून एखादी पडली तर आपण नंतर ती काढू शकतो. एक अखंड लिंबू जो आहे तो पिळलेला आहे. सतत हलवत राहायचं. थोड्या वेळानं ते दूध जे आहे ते फुटायला चालू होतं. पाणी एका साईडला आणि त्याच्यातला चक्का जो असतो ना तो एका साईडला होतो आणि मग तो मी गाळून पनीर म्हणून काढत असते. असो, आता ह्याची प्रोसिजर बघूया. तर जेव्हा मुळ्याच्या शेंगातलं पाणी पूर्ण निचरा झालेलं असतं त्यावेळेला आपल्याला एक काम करायचं आहे की आपल्या अंदाजे मीठ आणि हळद हे दोन्ही त्याला एकत्र लावून ठेवायचं. कारण मुळ्याच्या शेंगा जेव्हा आपण सोलतो चिरतो ना, कलर तांबूस येतो, तो कलर पण टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. याच्यानंतर मी ते मॅरिनेट होतंय तोपर्यंत म्हटलं नाचणी जी आहे ती फॅनखाली वाळवून घ्यावी. नाचणी सत्व बनवायचं असेल तर जसं मी पद्धत केली तसंच धुवून फॅनखाली, उन्हामध्ये नाही वाळवायची, फॅनखाली कमीत कमी 1 ते 1.5 तास. म्हटलं मी जाऊन येईपर्यंत नाचणी पण वाळेल आणि जे सेट व्हायचं आहे आपला माईन मुळा तो पण सेट होईल. ह्या हिशोबानं ही जी आहे ती मी पूर्वतयारी करून ठेवलेली होती. एका कपड्यावरती फॅनखाली जर ठेवलं तर व्यवस्थित वाळून निघतं. ओला असेल तर ते घ्यायचं नाही, जास्त दिवस टिकावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी. असो, आता पुन्हा ती जी गाळणी होती ना, परवा कमेंट होती की ताई कसली आहे काय आहे, तर ती जी गाळणी आहे ना ती वेगळी आहे भाज्यांसाठी, पण मी त्याच्यामध्ये पुरण पण मळते ना, अशा पद्धतीने वापर करते. कमेंट होत्या की कोणतं दूध वापरते, तर गोकुळचं, कोल्हापूरचा ब्रँड आहे गोकुळ. तर चला मी आता तयार झाले, बरोबर 9:15 वाजलेत. नाचणी जी आहे ते इथं वाळायला लागले.
जे आपण पनीर काढलेलं होतं ते अजून ड्रेन व्हायला लागले. मुरायला ठेवलेलं आहे ते लोणचं, ते आता मुरणार. आता जर मी हे करत बसली तर यायला लेट होणार, जायला तिथे लेट होणार, तोपर्यंत कीर्तन वगैरे संपणार, काहीच हे करता येणार नाही. म्हणून म्हणले त्याला काय झालं, ते भांडायलाच लागलेलं आहे.
तुम्ही खाल्लंच
ते दादा आल्यापासून ना सकाळपासून गप्प होता आणि दादा आल्यापासून ना नुसतं भांडायला लागले. दारात बसून आहे ना सांगतंय, खुणवतंय. त्याला काय म्हणायचं काय कळतंय का, काय म्हणायचंय? आहे उद्या विना उठला जातो पुन्हा, मग काहीच मिळत नाही. आणि गेली 7-8 दिवस झालं मी गेली नाही तरी बाकीची पण कोणी इंटरेस्ट दाखवी नाहीत. तू चल बरोबर पाहिजे. आता सागर ती गेलेले आहेत पुढं, आम्हालाच लेट झाला कारण मला आजीला जेवण वगैरे घालायचं होतं. तिच्यापुरती एक गरम गरम भाकरी केली. हा नाही नाही नाही, ते ह्याचं मी पाणी ओतलंय, पनीर काढलं होतं ना त्याचं पाणी मी ओतलंय त्याला. शेरूला, शेरून खाल्ले, शेरून पॅन्थरनं दोघांनी पण खाल्ले. आणि ते पाणी जे आहे ना ते म्हणले शेरू पिला तर ठीक, नाही तर सकाळी झाडांना ओतायचं, म्हणून मी त्याच्या भांड्यामध्ये नेऊन ओतलेलं होतं. आणि त्या झाडांना पण चांगलं असते, आपण असंच बेसिनमध्ये नेऊन ओततो ना त्यापेक्षा ते झाडांना घातलेलं सगळ्यात बेस्ट आहे. तर असं चला आता निघूया, 9:15 वाजलेत. ही जेवण व्हायचं हिची वाट बघते.
इंद्रायणीच्या तीरावरती ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली. बाबा आदरी लेखकू झाला. सच्चिदानंद बाबांना ज्ञानेश्वरी लिहायला लागले. तेवढा अधिकारी बघा ज्ञानेश्वर महाराज. ते ज्ञानेश्वर महाराज हरिगीता समग्रंथ गीतेसारख्या पवित्र ग्रंथावरती ज्ञानोबारायांनी.
राजा जो आहे तो गो ब्राह्मण यांचं रक्षण करणार आहे आणि हिंदूंचं रक्षण करणार असं आमच्याकडे दोनच राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदू रक्ष धर्मरा मिळवणी मराठा धीरे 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 धिकडतान धीरे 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 धिकडता दुर्जनाचा करतो नास ऐसा जाणता राज त्यासी प्रथम नमन मास धीरे धिगड धिगड कान जय भवानी जय शिवाजी धिगड कान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी धिगड कान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी धिगड कान धा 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 धान धिगड तान धिगड धान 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 धिगड कटा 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 धान धिगड कटा धान धिगड जय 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 छत्रपती राजेश्वर महाराज. हर धिगड कटा कटा धिगड धिगड धुईना करदमा ऐसा जाणता राजा त्यास प्रथम नमन मा हर धिगड धिगड कान जय भवानी जय शिव धिगड कान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिवाजी धिगड कान धा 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 प्रणाम जय भवानी जय शिव धिगड कान धा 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 तिथे जगदिगनदा संगे गोपाळांचा मेळा धिन्न धिंदिना तिन्न धिंदिना धिन्न धिंदिना धिन्न धिंदिना धिंद्या पताक वैष्णवनाथ धिंदाग दाग धिंदाग धिंदाग दाग धिंदा गरजती वारकरी रामकृष्ण हरी ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तत्रिकृ प्रणाम तत्रिकृ प्रणाम तत्रिकृ तत्रिकृ प्रणाम श्री अंगाधार गरजती वारकरी रामकृष्ण हरी ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तत्रिकृ प्रणाम तत्रिकृ प्रणाम तत्रिकृ तत्रिकृ प्रणाम श्री अंगाधार गरजती वारकरी रामकृष्ण हरी ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तत्रिकृत प्रणाम तत्रिकृत प्रणाम प्रणाम श्री तारा पांडुरंगा धा धा दांगी दुर्गे भवानी धा प्रणाम रक्तचंडी धा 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 प्रणाम रक्तचंडी धा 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 प्रणाम रक्तचंडी धा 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 धा. जय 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 जगदंबे दान दिगिट दान दिगिट कट्ट दिगिट कट चामुंडे धा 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 त्रिशूल चल काट कट कट दुर्गे दुर्गे भवानी धा प्रणाम रक्तचंडी धा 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 प्रणाम धा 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 प्रणाम रक्तचंडी धा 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 धा. जगत तिकिट जगत तिकिट त्रिशूल चल काट कट कट दुर्गे दुर्गे भवानी धा प्रणाम रक्तचंडी धा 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 प्रणाम रक्तचंडी धा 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 नाम रक्तचंडी धा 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 धा. जगत तिकिट जगत तिकिट त्रिशूल चल काट कट कट दुर्गे भवानी धा प्रणाम रक्त धा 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 प्रणाम रक्तचंडी धा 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 रक्तचंडी धा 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 धा.
तो आता गेला तो आता गेला.
गेला तिकडे गाडी.
संध्याकाळी बी आहे, संध्याकाळी जमूच आहे, नाही तर नाही.
8 वाजता.
संध्याकाळी या या.
तुमच्या वहिनीचं युट्यूबवरती चॅनल आहे ना? हो, घरातल्यांची बघतात. पाया पडायला.
बऱ्याच जणांना कीर्तनाला जायला मिळत नाही, त्याचा आनंद घेता येत नाही, तर त्यांच्यासाठी आज मी होता होईल तेवढं कीर्तन पण शेअर केलं. इथलं वातावरण हे सगळं गाव मिळून एकत्र करत असतं. दुसरी गोष्ट सांगते की इथं महाप्रसाद म्हणजे तुकाराम बिजेलाच हा विना उठला जातो. तेवढा दिवस 7 दिवस इथं ना लगातार रोज संध्याकाळी कीर्तन, रोज संध्याकाळी महाप्रसाद असतो. आम्ही फक्त शेवटच्या दिवशी आलो, कारण जसं आपण म्हणतो ना की आता आजचा दिवस गेला तर पुन्हा वर्षभर जाता येणार नाही, अशीच भरपूर सारी जण आलेली होती आणि बाकी रेग्युलर येणारी वेगळीच होती. त्याच्यानंतर मग महाप्रसादामध्ये शिरा होता, भात होता, आमटी होती, बटाटा आणि वांग्याची भाजी. महाप्रसादाची चव जी आहे ती घरातल्या आपल्या जेवणाला नाही. त्याच्यानंतर आम्ही आलेलो होतो घरी. एकीकडनं विरू, शेरू, पॅन्थर यांचं सुरू झालं. आल्या आल्या मी आलेल्या माझ्या स्वयंपाकाला पुढचं जो आहे तो कंटिन्यूली केला. मी घेतलेले होते 2 चमचे जिरे, एक 10 ते 12 होईल एवढं मिरं आणि एक तुकडा घेतलेला होता दालचिनीचा. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे कढईमध्ये. त्याच कढईमध्ये मोठ्या म्हणजे मोठी जी वाटी आहे ना त्या वाटीनं 2 वाटी मी घेतलेलं आहे तेल. प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, मी जरूर देईन. त्याच्यानंतर लसूण जो आहे तो अर्धवट दुखवून मिक्सरला घेतलेला होता, तो लसूण कढई मात्र खाली उतरून घ्यायचे आहे, गरम त्याच्यावरती टाकायचं नाही, खाली उतरून घ्यायचं. मोहरी चालेल किंवा मोहरीची म्हणजे हे मिळतं बघा डाळ, ती चालेल. त्याच्यानंतर मी घातलेला आहे हिंग, 2 चमचे होईल एवढी आपल्याला गोड साखर घालायची आहे. जो खडा मसाला आपण बारीक करून घेतला तो पण ॲड केलेला आहे आणि जसं बघितलं हिंग पण घातलेलं आहे. हे प्रमाण झालं. आता तिखट घालायचं असेल तर कश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही 2 चमचे याच्यामध्ये वापरू शकता. मी घेतलेली नाही, मुलं खाण्यासाठी तसंच ठेवलेलं आहे. 3 मोठ्या आकाराचे लिंबू घ्यायचे आहेत आणि ते तिन्हीच्या तिन्ही, समजा 1 किलो माईन मुळा घेतला तर 6 लिंबू घ्यायचे आहेत. माझा अर्धा किलो आहे त्यामुळे मी 3 किलो घेतले. आणि बस आता हे सगळं मी जी फोडणी आहे ना ती माईन मुळ्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि हो, हळद मी आधी घातलेली होती त्यामुळे मी आता याच्यामध्ये हळद घातलेली नाही. सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आता झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं मुरलं की मग काचेच्या भरणीमध्ये वगैरे तुम्ही भरून किंवा इतर कुठल्या चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. 1 वर्षभर व्यवस्थित छान राहतं.
आपलं लोणचं जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे मुरवत ठेवणार आहे. याला पूर्ण मुरलं की मग आपण भरून ठेवायचं. आता वरनं समजा टेस्ट जर केली, नमक कमी आहे म्हणून जर तुम्ही वाढवलं तर लक्षात ठेवा की काय होतं, जेव्हा कधी मुरतं त्यावेळेला ते जास्त खारट लागतं. त्यामुळे मला तर वाटतं आता बरेच जण लोणच्यामध्ये लय मीठ टाकतात आणि असं अशा प्रमाणात टाकतात ना ते एकदम खारट खारट बेचचं वाटतं, पण आपल्यातनं जास्त खारट चालत नाही, स्पेशली तुमच्या दादाला. 11:45 वाजलेले आहेत, 11:45. खरं सांगायचं, झोपायचं कधी, उठायचं कधी माणसानं, आणि म्हणतात किती आराम किती रेस्ट किती, असा प्रकार आहे.
कारण तिकडून आल्यानं पहिला हे करून घेतले, म्हणजे मुरवत ठेवलेलं होतं मीठ आणि हळद लावून बरोबर राहणार नाही म्हटलं. असं अजून भांडी आहेत. वरती दंगा सुरू आहे, म्हणजे 2-3 बाहेर निघालेले आहेत. 2-3 बाहेर निघाले की यांचा दंगा सुरू होते का, तर त्यांना पण यायचं असते. असं 12 वाजलेले आहेत. मी व्हिडिओ सेंड करणार आहे. मी भांडी आज तशीच टाकून दिलेले आहेत. बाकी किचन ओठा तेवढा सगळा आवरून घेतलाय. भांडी तशीच का टाकली सांगते मी, आता त्राण नाही आहेत उभा राहायला, कारण तिथं पण थोडंसं उभारले, पुन्हा किचनवर उभारले. आता एनर्जी लो झाली आणि आता 12ला जर झोपले तर सकाळी बघा 1 2 3 4 5 कंप्लीट 7 ते 8 तास झोप पाहिजे. त्यामुळे हे रोजचंच चालू आहे असं सगळं. असं चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.